नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा सयाजीरावच्या घरून फोन आलेला असतो. सुमित्रा फोन उचलते तर तिकडून कावेरी फोनवरती बोलत असते. तेव्हा लगेच ती सुमित्राला बोलते, सुमित्रा वहिनी, मी सयाजीरावांची बायको बोलते, कसे आहात तुम्ही? आता मात्र सुमित्रालाही खूप आनंद झालेला असतो, कारण खूप वर्षाने तिचं कावेरीबरोबर बोलणं झालेलं असतं. तेव्हा आता लगेच ती सयाजीरावकडे फोन देते. तर आता इकडे सुमित्राही नानांकडे फोन देते. आता दोघेही मित्रांच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच सयाजी बोलतो, अरे नाना, कसा आहेस तू? किती वर्ष झाले, 15 वर्ष तू माझ्याशी बोलला नाही. एवढी कधी दुश्मनी झाली रे आपल्यात? एवढी मोठी दरी कधी पडली? तेव्हा इकडून नाना बोलतात, अरे हो ना, खरंच तुझा गैरसमज झाला आणि हे सगळं वाढतच गेलं. मी तुला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण तू रुसला होता ना. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, अरे मित्र आहे मी, रुसणारच ना, पण तुझा तो पोरगा आणि तुझी ती सून खरंच खूप लय चांगले आहे रे. त्यांनीच माझ्या डोळ्यावरची पट्टी काढली आणि खरं खोटं काय असेल ते सगळं उघडं केलं, नाहीतर ही दरी अजून वाढतच गेली असती, हो की नाही? खरंच खूप वर्ष, आता 14 वर्ष नाही 15 वर्ष आपण लांब राहिलो, खूप मोठा वनवास काढला, पण आता नाही, आता ही दरी भरून काढण्याची वेळ आली बरं का नाण्या. तेव्हा लगेच नाना म्हणतात, हो, आणि सया तुझ्याबरोबर बोलून मला किती आनंद झाला असेल मला सांगताच येत नाहीये. आता आपण सगळं काही मिटवून टाकूया, सगळं काही विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया. तेव्हा लगेच सया म्हणतो, हो, अरे मग उशीर कशाला, आजच गुढीपाडवा आहे ना, तुला आठवतंय की आपण गावात देवतेच्या मंदिरात आपण दोघे मिळून गुढी उभारायचो, आठवतंय ना तुला? मग आजही आपण गुढीपाडव्याने नव्याने सुरुवात करू आणि कुलदेवतेच्या मंदिरात दोघे मिळून आता गुढी उभारूया. तेव्हा लगेच नाना बोलतात, अरे मग उशीर कशाला, इकडचं आवरलं की आम्ही लगेच निघतो, आणि हो आता तर आपण लग्न पण जमवून टाकूया, असे आता नाना म्हणतात. पण मात्र सर्वजण खूप घाबरून जातात, कारण सयाजी काकांचा अजून होकार त्यांनी सांगितलेला नसतो. तेव्हा लगेच तिकडून सयाजीराव बोलतात, अरे मग उशीर कशाला, लग्नाचा बार उडूनच टाकूया, ऐश्वर्याचा होकार आहे. आता मात्र हे ऐकताच सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, ऐश्वर्याचा होकार आहे ना, मग ठरलं तर आता हे लग्न धूमधडाक्यात होणारच. चल चल, आता खूप दिवस आपण लांब राहिलो, पण आता हे सगळं काही भरून काढण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, खरंच हे सगळं तुझ्या सुनेमुळे शक्य झालंय आणि मलाही आज खूप बरं वाटतंय. खूप दिवसापासून आपली दुश्मनी मनात ठेवली होती, आज कसं एकदम मन हलकं झाल्यासारखं वाटतंय रे. तेव्हा नाना बोलतात, हो खरंच आज मलाही खूप बरं वाटतंय, चल बरं मी आवरतो, आपण पटकन कुलदेवतेच्या मंदिरात भेटू, असे म्हणून आता दोघेही फोन ठेवतात.
तर आता सयाजीराव लगेच कावेरीला म्हणतो, कावेरी खरंच 15 वर्षाची दुश्मनी आज संपणार आहे, खरंच खूप बरं वाटते, सगळ्या गावात आनंद येणार आहे. तेव्हा कावेरी म्हणते, हो हो खरंच, मी ना आधी देवासमोर साखर ठेवते, गोड नीच सगळी सुरुवात होईल. तेव्हा आता लगेच सयाजीराव म्हणतो, हो हो ठीक आहे. तर इकडे नानाही म्हणतात, जानकी खरंच आज तुझ्यामुळे हे सगळं बघायला मिळाले. आज तू नवीन नातं नाही तर जुनं नातंसुद्धा पुन्हा घडवून आणलंय, खरंच हे सगळं तुझ्यामुळे झालंय, खूप हुशार आहे गं पोरी तू. तेव्हा आता जानकी म्हणते, नाना तुम्ही दरवेळेस मलाच का असं म्हणता? तेव्हा आता लगेच नाना बोलतात, अगं मग तुझ्यामुळे तर हे सगळं शक्य झालंय ना, नाहीतर सयाजीराव आणि माझ्यामधली ही दरी कधीही संपली नसती. तेव्हा आता सुमित्राही बोलते, हो खरंच ऋषिकेश, आपली जानकी खूप हुशार आहे बरं का, बघितलं ना आज किती मोठं काम केलंय तिने. आता मात्र इथे मोठ्या आजीला खूपच राग आलेला असतो, कारण सर्वजण आता जानकीचंच कौतुक करत असतात. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, जानकी त्यामुळे आज तू आणि ऋषिकेशनी गुढी उभारायची बरं का, सांगून ठेवतो. तेव्हा जानकी बोलते, नाना कशाला? तेव्हा सुमित्रा बोलते, ते सांगतायत ना मग तेवढं ऐकायचं फक्त, चला बरं पटकन उशीर झालाय, चला आता गुढी उभारून घेऊया. मग आता सर्वजण इथे बाहेर आलेले असतात. तर जानकी आणि ऋषिकेश मस्त अशी गुढी सजून तिला फुलांच्या माळा लावून गुढी उभारत असतात. आता मात्र इथे मोठ्या आजीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती शर्वरीला लगेच बाजूला बोलवते आणि म्हणते, बघितलं त्या सौमित्राला ना काही अक्कलच नाही आहे, तो तर त्याच्या दादा मागे मागेच करत असतो, पण तुला सांगते ही तुझी आई सगळी प्रॉपर्टी त्या ऋषिकेशच्या नावावर करेल, ऐऱ्या गैऱ्यांच्या नावावर. शर्वरी लगेच बोलते, अगं आजी काय बोलतेस तू? तेव्हा तर लगेच मोठी आजी म्हणते, हो हे सख्यांच्या नावावर प्रॉपर्टी कधीच करणार नाही, ऐऱ्या गैऱ्यांच्याच नावावर करणार. तेव्हा आता शर्वरी लगेच म्हणते, अगं आजी मला ना तुझं बोलणं कळतच नाही, आता हे ऐरे गैरे कोण आहेत? तेव्हा मोठी आजी बोलते, अगं ऋषिकेश आणि जानकी. तेव्हा आता लगेच शर्वरी सुमित्राला आवाज देते आणि म्हणते, आई ही आजी बघ ना गं काय म्हणते. तेव्हा आता सुमित्रा लगेच त्या दोघींकडे येते आणि म्हणते, काय गं काय झालं? तेव्हा लगेच शर्वरी सांगू लागते, अगं ही आजी म्हणते की तू ना ऋषिकेश दादा आणि जानकीच्या नावावरती प्रॉपर्टी करून टाकणार आहे. तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, अगं मी कुठे काय म्हणाले, मी फक्त म्हणत होते ऋषिकेश आणि जानकी त्यांच्या नावावरची प्रॉपर्टी अशी दुसऱ्यांना देऊन टाकतील, हो की नाही? तेव्हा सुमित्रा बोलते, अगं मग बरोबरच आहे ना त्यांचं, ते मोठे आहेत, ते वाटतील ना सगळ्यांना त्यांची त्यांची प्रॉपर्टी, मग तू कशाला मध्ये दखलंदाज घेते? आणि हो शर्वरी, तू काय मोठ्या आजीच्या नादी लागते, तू श्रीकांत जावयांना फोन कर आणि त्यांना गुढी उभारण्यासाठी इथे बोलव जा बरं. तेव्हा आता शर्वरी बोलते, मी फोन केला होता आणि तुझा जावई आला पण, हो की नाही? तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं असं काय बोलते, कामं असतील त्यांना.
तेव्हा शर्वरी बोलते, दरवेळेस काही सण असो, कुठे जायचं असो, दरवेळेस बरं त्याला काम असतं. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं घरचा करता माणूस आहे आणि काम करावंच लागतं, हो की नाही? जा चल बरं तू पूजेला. तर आता शर्वरी गेल्यानंतर सुमित्रा लगेच मोठ्या आजीला बोलते, आजी काय चालू आहे गं तुझं आई? तुला सारखं सारखं सांगून कळत नाही का? का त्या जानकी आणि ऋषिकेशला सारखी नावं ठेवत असते? मला ना तुझं काही कळतच नाही. आता पुन्हा सांगायची वेळ येऊ दे नको. ऋषिकेश माझा सावत्र मुलगा नाही आहे, तो माझ्या सख्यापेक्षा मला जास्त आहे. असे म्हणून आता दोघेही इकडे पूजेसाठी आलेले असतात. तर आता पूजा झाल्यानंतर गुढे उभारून झाल्यानंतर आता जानकी लगेच नमस्कार करते आणि सर्वांना कडुनिंबाची गोळी देत असते. तर आता सर्वजण आरोग्य ठीक राहण्यासाठी ती गोळी खात असतात. तेव्हा आता लगेच जानकी मोठ्या आजीला ती गोळी द्यायला लागते. तेव्हा मोठी आजी बोलते, मला नको ती कडुनिंबाची गोळी, आणि आरोग्य ठीक ठेवण्यासाठी खातात ना ती, माझं आरोग्य ठणठणीत आहे, मी एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ठीक आहे जानकी, तिला कडुनिंबाची गोळी नको देऊ, तिला ना बत्तासा दे, जरा तिच्या तोंडात गोडवा येईल. तेव्हा आता मोठी आजी बोलते, मला बत्तासा देताय मला? आता असे म्हणून ती रागातच आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता देवतेच्या मंदिरात जायचं म्हणून सर्वजण तयारीला लागलेले असतात. तर आता ऋषिकेश त्याच्या रूममध्ये येतो. तर ओवीने मस्त असा ड्रेस घातलेला असतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं ओवी, आत्ता ड्रेस नवीन होता, आता हा दुसरा का बदलला? तेव्हा ओवी बोलते, मला ना मॅचिंग मॅचिंग घालायचं होतं तुमच्यासारखं, म्हणून मी असा लाल रंगाचा ड्रेस घातला मॅचिंग मॅचिंग. तेवढ्यात आता लगेच जानकी येते आणि म्हणते, अरे वा, ड्रेस बदलला का, काय झालं होतं त्याला? तेव्हा ओवी बोलते, अगं आई, मला बाबांबरोबर मॅचिंग मॅचिंग व्हायचं होतं म्हणून आम्ही कसे वाटतोय दोघेजणी. आता लगेच की लगेच दोघांच्या तोंडावरून हात फिरवते आणि दृष्ट काढते आणि म्हणते, खरंच खूप छान दिसतायत. तर आता लगेच ती डोळ्याला असणारं काजळ आता ओवीच्या कानामागे लावते. तेव्हा ओवी म्हणते, ए बाबाला पण लाव ना, तो पण किती हँडसम दिसतोय बघ ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ठीक आहे, तुझा बाबाही हँडसम दिसतोयच. मग आता जानकी लगेच ओवीच्या सांगण्यानुसार आता ऋषिकेशलाही काजळ लावते. तर आता ओवी पळतच बाहेर जाते. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, ओवीने सांगितलं म्हणून काजळ लावलंय की मी खरंच हँडसम दिसतोय? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, नाही नाही, तुम्ही तर हँडसम आहातच, पण तुमचंच माझ्याकडे लक्ष नाही आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश जानकीला जवळ घेतो आणि म्हणतो, खरंच खूप सुंदर दिसते तुला ही साडी, छान दिसते. तेव्हा जानकी बोलते, बरं तरी लगेच लक्षात आलं. तेवढ्यात ओवी पळत येते आणि म्हणते, चला चला बाहेर चला. तर आता सर्वजण तयार झालेले असतात. तर आता लगेच जानकी सौमित्रच्या रूममध्ये जातच असते. तर इकडे आता सौमित्र अवंतिकाला सारखा सारखा फोन करत असतो, पण अवंतिका मात्र काही त्याचा फोन उचलत नसते. तेव्हा सौमित्र म्हणतो, अवंतिका कसं तुला समजावून सांगू, तुझ्या बाबांनी मला धमकी दिली, आपलं जर लग्न झालं तर माझं पूर्ण करिअर बर्बाद होईल, पण मी तुला कसं समजावून सांगू, फोन उचल अवंतिका.
तर आता तेवढ्यात लगेच जानकी येते आणि बेल वाजवते. तर आता सौमित्र दरवाजा उघडतो. तर आता तो तयार झालेलाच नसतो. तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्ही अजून तयार नाही झालात का? चला पटकन, आपल्याला बोलणी करायला जायचं आहे ना. तेव्हा आता सौमित्र बोलतो, काय एवढी घाई करतायत माझ्या लग्नाची? तर आता लगेच जानकी म्हणते, अहो भाऊजी तुम्ही तर परवा म्हणालात ना तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, मग तेच करतोय आम्ही, चला बरं पटकन आवरा. तेवढ्यात आता लगेच सुमित्रा येते आणि म्हणते, काय चालू आहे तुम्हा दोघांमध्ये? अरे तयारी झाली नाही का? चला बरं कुलदेवतेच्या मंदिरात जायचं आहे. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, नका करू एवढी माझ्या लग्नाची घाई, मला आत्ताच लग्न नाही करायचं, मला करिअर करायचं आहे, मला सनद भेटणार आहे, मला अजून पुढे जायचं आहे. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, आम्ही तुझ्या करिअरमध्ये येतच नाही आहोत, आम्ही फक्त तुला एवढंच सांगतोय करिअरही कर आणि लग्नही कर. आणि सौमित्र आता खूप उशीर झालाय बरं का, सयाजीरावांना होकार कळवलाय आम्ही. आता मात्र सौमित्र काही न बोलता हतबल झालेला असतो. पण आता जानकीला मात्र त्याच्यावरती संशय आलेला असतो, नक्की सौमित्राच्या मनात दुसरंच काहीतरी आहे असं तिला वाटू लागतं. त्यानंतर इकडे आता गावात मंदिर खूप छान असं सजवलेलं असतं. तर सगळी गावात आता सयाजीराव आणि नानांची चर्चा चालू असते. सर्व लोक म्हणत असतात, आता खूप दिवसांनी सयाजीराव आणि नाना एकत्र येऊन गुढी उभारणार आहे, त्यांच्यातील दुश्मनी मैत्रीत बदलणार आहे पुन्हा. तर सर्व गावातच आनंद पसरलेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये बघायला मिळेल. इथे आता सयाजीराव आणि नाना दोघे मिळून कुलदेवतेच्या मंदिरात गुढी उभारतात. तर आता लगेच राव बोलतात, चला चला आता लग्नाची बोलणी करून टाकूया, कुठे सौमित्र? इथे मात्र सौमित्र खूपच अवस्थेत मंदिरात आलेला असतो, त्याचे पूर्ण कपडे भरलेले असतात. तर आता मात्र सौमित्राला बघताच ऐश्वर्या म्हणते, मला सौमित्रशी आधी बोलायचं आहे आणि मगच मी तुम्हाला माझा निर्णय सांगेल. त्यामुळे आता ऐश्वर्या सौमित्रशी काय बोलणार आणि सौमित्र काय उत्तर देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.